दादा, तुमचं काय नाव आहे?
आनंद अण्णासाहेब पाटील,
कुठल्या गावचे तुम्ही?
धाराशिव.
तुमच्या आईला काय झालं होतं?
आईला तोंडावर हे आलं असं गत करण्यासारखं.
मग कुठल्या महाराजकडे गेले तुम्ही?
दिलीप वायचळ महाराज बार्शी.
बार्शी. मग त्यांनी किती वाऱ्या केल्या आईनं?
वारी वारी एकच केली.
बर,
त्याच्यानंतर वारी केलं नुसतं तोंडावर हात फिरवलं तर ते पूर्ण त्याच्या चेहऱ्यावरचं गच करणं गेलं.
मग गेलं.
हां, मला मानपाटीचा त्रास होता.
आणि तुम्हाला काय त्रास होता?
मी दोनच वाऱ्या केल्या, त्या पहिल्या वारीतच मला गुण आला.
चांगला फरक पडला.
हा,
मग महाराजांनी किती पैसे घेतले तुमच्याकडनं?
पैसे एक रुपया हे घेतला नाही.
असं आहे. काय बुवाबाजी वाटते का इथं? का अंधश्रद्धा काय वाटते का?
अंधश्रद्धा काहीच वाटत नाही, तसलं काहीच नाही, तसलं काहीच नाही.
बुवाबाजी काय ना काय नाही. महाराज पैसे मागत नाही, काय ना काय नाही.
पैशाचा तसला विषय येत नाही. तुम्हाला जेवढे टाकू वाटते तेवढं टाकायचं, नाही तर नाही टाकायचं.
अजिबात. महाराज सांगतात का एवढं टाका म्हणून?
नाही नाही, महाराज पहिल्या सुरूत आल्यावर मला म्हणजे तुम्हाला तिकिटाला पैसे नसले तर मी देतो तुम्हाला.
म्हणलं ना मी असं.
हा.